ऐक ना, काय म्हणतोय,
काय म्हणता?
पाहुणे येणार आहेत तर पोरींना सांगितलं ना सगळे व्यवस्थित?
सांगितलं ना तिला मी.
हां, आणि आले तर ना आता ह्यांना जाऊन देऊ नका, पक्क करा एकदम.
ते माझ्या हातात आहे का तुमच्या हातात आहे?
अगं आप दोघांनी मिळून हे केलं तरी होईल ना सक्सेस.
घरात तर करतात ते.
आणि प्रत्येक शब्द माझा आहे ना असा उचलून नको धरीत जात जाऊ तू.
उचलून कुठे धरलंय? बसूनच बोलले ना.
उचलून कुठे धरलाय?
उच- उठून बोलले का मी?
नाही.
सदा कदा पाहिलं तर निसतंय ना त्या मोबाईल मध्येच थोबाड असतंय तुझं
मग काय तुमचं धबड बघू का म्हातारपणाचं?
म्हातारपणाचं. अगं ती पहिली मेली म्हणून तर तुला केली ना,
मी आई बापाला काही काम नव्हतं म्हणून डांगऱ्या गावात घालून दिलाय.
आणि दोन्हीच दोन्ही त्या पोरीच पैदा केल्यात, निदान एकान तरी पोरग पैदा करायचं ना, तेवढंच वारच झाला असता ना.
बापरे बापरे, तुम्हाला लय जास्त तोंड यायला लागलंय.
बापरे बापरे, उलट बोलायला सांगा फक्त. अगं सगळं गाव मला नाव ठेवीत आहे,
मग आता करायचंय काय? बदलायची काय बायको?
आता कुठं करू म्हातारपणी? हा या दोघींचे जे ना लग्न केले म्हणजे मी आपला मोकळा होईन.
नाही तुम्ही आता म्हणले ना, तेव्हा म्हणलं बदलायची काय.
हे कारके, तुला मी जे सांगतोय ना हे नीट ऐक. मागच्या वेळेस तीन तीन वेळेस पाहुणे आले होते, तिन्ही वेळेस तू ना पाहुणे माघारी लावलेले आहेत. आता ह्या वेळेस जर तू येड्यावानी केलं ना तुला अशी जिवंतच गाडून टाकीन मी. आणि ऐक, अजिबात एकांतीत आहे ना त्या पोराला घेऊन जाऊन बोलायचं नाही, तुला सांगितलं नाही म्हणशील.
मी केव्हा बोलले? तोच मला बोलत होता म्हणून तर मी गेले होते बोलायला.
नाही जायचं.
का नाही जायचं? एकामेकांना स्वभाव कळला पाहिजे ना एकामेकांचा.
एवढी शानी झाली काय तू? मला अक्कल शिकिती?
पण आयुष्य काढायचंय ना मला त्याच्यासोबत.
शांत बस, जिथं मी देईन ना तिथंच लग्न करायचं तो.
पण बाबा मला अजून शिकायचंय, तुम्ही काय एवढं मागं पडलाय?
तुला शांत बस म्हणलं समजत नाही का?
गप्प ना, तू बी तोंडाला लागली लागली.
उगाच सकाळ सकाळ माझं डोकं खोपडी खराब करू नको. तिला सांग ना जरा तू.
अहो अहो तुम्ही शांत घ्या, बीपी वाढ, शांत घ्या, शांत घ्या, शांत घ्या. काय त्या म्हाताऱ्याच्या नादाला लागली का? तुला काही अक्कल आहे का नाही?
मग तू सांग ना बाबाला समजून.
तुला कळत नाही का? हा म्हण ना तेवढ तेवढ्या पुरती.
काय चाललंय खूपचूट खूपचूट?
काय नाही काय नाही काय नाही. तिला म्हटलं आले पाहुणे तर आपलं व्यवस्थित.
गाडीचा आवाज येतोय वाटतंय पाहुणे येतात. आणि ना काय पाहुण्यांसमोर मला आहे ना चालचुल नकोय बरं का, ध्यानात ठेव, नाही तंगडच मोडून हातात देईन. बघू का मी?
हा
मी बघतो जरा पाहुणे आलेत का काय, आणि तोपर्यंत बोला तुम्ही. काय येऊ का?
हा हा. हे बघ मम्मी, मी लग्न करणार नाही, मी तुला आताच सांगते.
ए अगं बाई थोड बंद कर ना, त्या म्हाताऱ्याचं बीपी वाढला, काय करायचं?
अगं पण मला लग्न नाही करायचं म्हटलं ना, मला शिकायचंय. बाबाच चाललंय नुसतं लग्न कर लग्न कर लग्न कर.
अगं हा म्हणायला तुला काही जातंय का?
बघ ना फक्त, तुला आवडलं तर कर, नाही तर नको करू. तुला काय आम्ही जबरदस्ती ढकलून देणार आहे का? मी तरी ढकलून देईन का तुला जबरदस्ती?
चा नाही नाही,
तुझं डोकं चालतं की नाही मग नुसतं हा म्हण ना.
तसंच करल मग.
मग
पण मला नाही करायचंय लग्न.
अगं बाई, म्हाताऱ्यासमोर तरी हा म्हण. ती बीपी वाढल्यावर काय करायचं जाईन ना पुचकून.
मग मी काय करू अगं?
काय करू म्हणजे फक्त आहे ना, बाबा काय म्हणतात ना तेवढं ऐकायचं काम कर, बघायचं काम कर. तुला मुलगा आवडला तर हो म्हण.
पण
आणि हे बघ, कधी ना कधी लग्न करावंच लागणार आहे ना तुला.
हा
आणि मग आता काय रोग बसला काय तुझ्यावर?
अगं पण मला शिकायचंय ना. हिचं कर लग्न माझ्या व्यावेची. आता पाहुणे आलेत ना, असं म्हण की मी नाही हीच आहे.
तुझं ठेवतीन माझ्याच लाव मुळाव.
ती बारीक आहे अगं, तुला अक्कल आहे का? तू घरात मोठी आहे ना.
मग मी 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 म्हण मी मोठी म्हण ठीक आहे ना, पण मला शिकायचं हे पण खरं आहे ना.
गबसती का नाही मुस्कट फोडीन. लईच नाटकं झाले का तुझे? जा बघा आता तुझे नाटक चालत आहेत. ऐकून घेते म्हणून डोक्यावर बसली काय माझ्या तू? लोक ना थुथू करायला लागले, आमच्या तोंडात शेण घालायला लागले तुझ्यामुळं.
अगं एवढं वय पण नाही माझं लगेच लग्न करून द्यायला.
ती अरावी झाली ना आता, तुला काय पूजायची का घरात? देवारात ठेवून अशी अगरबत्ती बिगरबत्ती लावू का, अशी हळदी कुकू लावू का?
अगं मग नुसती तेरावीच झाली, अजून ग्रॅज्युएशन पण कम्प्लीट नाहीये,
आमच्या आई बापाने ते बी नाही करून दिलं आम्हाला. तू तर तेरावी केली, आम्हाला सातवीतून आठवीतूनच काढून घेतले.
म्हणून मला पण काढायचंय का?
तुला तर तेरावी शिकवली.
अय ताई, काय चाललंय ग?
काय नाही.
अरे मला दाजीचा फोन आला, कोण पाहुणे येणार आहे?
हा पाहुणे येणार, ती गाडीचा आवाज आलाय म्हणून तिकडे गेले. दिसले नाही तुला?
कुठं आलेत पण?
कुठं आले तर मला नाही सांगितलं त्यांनी काही, पण ते अचानक अंदाजे.
मला म्हणले हो, नोकरीला आहे पोरग चांगलं आहे, घरी बी लय खास.
हा मला बी म्हणले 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 लय भारी आहे आणि नाही का येड्यावानी करू नका म्हणे, नाही का जमूनच टाकू म्हणे डायरेक्ट.
येड्यावानी कोण करतंय?
हे काय ही पोरगी येड्यावानीच करायला लागली निसती.
काय रे, तुला लग्न नाही करायचे काय?
नाही
ग्रॅज्युएशनचं डोक्यात भूत भरलं हिला.
तुझ्या डोक्यात नाही, तुला अक्कल नाही मेन. तू डोक्यात पाणी झाले, तुला पुरी आजूक सांभाळता येणार माहिती का?
खा घातलं मला बोलणं झालं ना मनासारखं.
नोकरीला पोर आहे, सगळं पोर आहे, बाप काय वाईट बघतो का?
तसं नाही, पण मला शिकायचंय ना अजून.
तुला शिकण्याला कर जाळ, पण कोणचा बाप पोरीचं वाईट करीन का?
नाही करणार, मला मान्य, मला चांगल्याचा विचार करतील, पण मला लग्नच नाही करायचं तर बळच काय देऊन फायदा आहे
तू आई बापाच्या पुढे चालली का? हिचं लपड बिपडं नाही ना कुठं?
ना?
हिला आताच विचारून घे,
नाही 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 तसं काही नसेल. मला माझ्या पोरीवर गॅरंटी, तसलं काही नसेल.
नाही ते दिवसा धाडीला कांदे बांधे ना, तुला सांगतो.
नाही
आजकाल पोरींचा भरोसा नाही राहिला. एका संघ जमीत आणि एकी संघ पळून जात्यात. आमच्या गावात काल घडलं एक प्रकरण माहितीये का?
नाही नाही
पोरग बघायला आलं, पोरगी पळून गेली.
हा नाही रे दादा, माझी पोरगी तशी नाहीये, काही नको सांगू.
आणि ते तशी निघालं तुला दांडे आणि
नाही पण मला विश्वास आहे तिच्यावर, ती मला सांगल सगळं माहितीये का. मी एवढं तिच्या संग प्रेमाने बोलते म्हणल्यावर तुम्हाला सांगल.
त्या मात्र दाजीचा ऐक आणि लग्नाचा विचार करायचा, डोक्यात नाही घ्यायचे आता काही.
नाही आताही नाही, हे पोरग ना चांगलं आहे म्हणतात, मी ना हे जमूनच टाकणार आहे, जमूनच टाकणार आहे, जे होईल ते होईल.
जमून टाकी. जाऊन ते आले.
आले काय नो?
हा, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
आले आले पाहुणे आले.
इकडं जा घरात तुम्ही,
चप्पल
बरोबर आहे.
जा घरात.
ए वैशाली, ए अं, वैशाली चटई आण ग बाई.
खुर्च्या बसते ना, आम्ही बसतो खाली.
हा हा नाही चटई टाकते मी.
खुर्च्या बसते पाहुणे, बरं बस बसते बस
हा, बसतील का सगळे? नाही चटई आण ग. बस बसा पाहुणे, बस बस बस.
बस.
ते नवरदेवाला घ्या मध्ये.
बस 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 बस.
हा, इथं बस रे भाई. मी थांबतो.
अरे बस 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 जाते, बस बस इकडून बस.
कधी पोरांचं लय अवघड.
हा लय काय?
मित्र त्याचा.
हा हा
बरं, तिथलं मागे. हा.
या आई, या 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 इकडून या. हे आमचे मेवणे आहेत बर का. हा हा मेवणे ते.
राम राम.
राम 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 राम. काय चाललंय?
काय मस्त. आता हे आलता निरोप म्हणलं मग एकदा येऊ जाऊन तरी इकडं.
नाही मग गरज आहे ना त्या गोष्टीची आता कवर काय.
तो नवरदेव, नवरदेवाची वडील, ते मामा नवरदेव
ओके ओके ओके. बरं.
अच्छा, राम राम.
आपला शेजारी निरोप आला म्हणलं चला.
हा मला तुम्ही सांगितलं त्यांनी जमा जमा जमी चालली म्हणून दाजी मला बोलले तसं.
हो
हा
पोरग काय करतं काय?
हो, नोकरीला आहे ते, इंजिनियर आहे.
हा का?
आणि घरची परिस्थिती बी एकदम मस्त. शेतीवाडी ऊस आहे सध्या त्यांचा पाच पाच सहा एकर डाळिंबाचा बाग आहे.
वा.
टेन्शन नाही घ्यायचंय, एकदम सगळं होत.
पण पहिली गोष्ट पोरगी शेतातच गेलेली नाही बरं का, जरा समजून म्हणजे दाजींचं काय बोलले तुमचं आता तुमचं दाजीचं मला नाही माहिती.
आता कोण काम
अहो शेतीचा विषयच नाही, शेतीत जायची काय गरजच नाही. अहो तीस पस पस्तीस म्हशीचा गोठा आहे याचा, गडी स- सगळी गडी का कामाला येते.
हा का? नाही काय अडचण नाहीये म्हणजे चांगला असल्यावर काय बघायची गरज नाही कोणत्या गोष्टीची.
येड वाकडं स्थळ कशाला आणि
बोलायची दिदीला मग नारळ बिरळ आपण नंतर बघू.
हा
ती काय आता फॉर्मॅलिटी नाही राहिली अशी लगेच आले तर ती नारळ पाणी आज बरं यांचं प- पसंत झालं मग बाकीचं बघू.
चालन ना. हो बोलूत ना.
ए, मानसी
ए बाळा मानशी, ए बाळा मानशी.
मला एक फोन आलाय, मी एक मिनिटात आलो.
बर बर चाल चाल. ए मानशी.
पाहुणे मध्येच गेले उठून.
नाही नाही, अहो ते मेवणे मागे लय लोड असतो. हो हो हो.
असं का?
घरचा लोड सगळा त्यांच्याकडेच आहे.
ये बाळा ये, ये बाळा ये ये. अरे वैशाली, ए पिल्लू, अरे बसा ना तुम्ही, उभे का म्हणून येत?
हा बस बस.
बसा बसा.
ए पुरी तू इथं बस बस
ए पिल्लू, मम्मी कोण बस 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 इकडून बस बस जा.
बसू दे. हा.
लय गुणी आहे बर का मुलगी आमची.
असं ना आता ते चाल.
हो हो
शिक्षण किती झालं तुझं?
तेरावी झाली ना.
असं का?
हा, हा.
छान आहे छान आहे छान आहे. हे बारकी
ती आता नववीला आहे. तिला काय विचार
मामा बघा काय विचार झाला परत म्हणायचं काही.
काय विचारायचे का?
तुला कशाला आणलाय संजय?
हाय मी पण तुम्हाला काय विचारायचं असलं तर.
विचार विचार तूच विचार.
मामाचा हे असतं ना,
शिक्षण किती झालंय तिचं?
सांग बाय.
तेरावी.
बरं
कस काय
पोरगी त्याला पसंत दिसते हसत आहेस.
हसतोय म्हणलं मग आपल्याला कळतंय ना लगेच.
हम्म.
तुम्हाला काय वाटतंय?
बरं आहे.
बरं आहे ना, मग काय अडचण आहे?
परत माझ्या नावानं नका ओरडायला, म्हणजे काय असेल ते काय असं समोर समोर बोलून घ्या.
नाही नाही, समोरासमोरच आहे ना सगळी.
नुसतं बरं नका म्हणून नाही ते पोराचा बाप आहे ना, परत धरील मला रस्त्याला,
नाही नाही नाही,
मग आताच विचारून घ्या ना, अजून काय विचारायचं असलं.
म्हणजे ती अडचण नको.
हे काय विचारायचे का तुला?
नाही, बाबांनाच बा काय विचारायचं असलं तर.
विचारा ना तुम्ही, काय विचारायचे काय वि- तुमचं काम नाही का?
बापाला लग्न करायचं का तुला करायचंय? तू विचार काय विचारायचं तर. एवढा इंजिनियर कशाला झाला रे तू?
विचारतो मी तो, तुम्ही बोला तो मग विचारतो मी थोड्या वेळाने.
आणि तू तर मामा आहेस ना, विचार की काहीतरी.
अहो, तुम्ही विचारा.
तुम्ही विचारलेलं बरं पडतंय. तुम्हाला काय शंका आहे तुमच्या मनातल्या विचारल्या पाहिजे ना, मी विचारून काय करायचं नुसतं.
याला तू विचारण मी विचारण. काय पुरी, काय शेतात भेतात काम करशील का?
मला शेतात नाही आवडत काम करायला.
हा म्हणजे हे क्लिअर झालेलं नाही तर तिला परत लावता खुरपाय टुरपायला.
नाही, घरातलं तर जमन ना.
हा थोडं थोडं येतं मला.
हा घरातलं करीन ना ते.
शिकन हळूहळू.
हो हो नाही, आजपर्यंत शेती आम्हाला पण आहे, पण शेतात कधीच नाही गेलेली बर का.
शिकलेली पोरं शेतात काम करायचे.
हो, हो.
शेतात नका जाऊ द्या, स्वयंपाक येतो ना?
हा स्वयंपाक येतो तिला.
नाही, करेल करेल काय त्याला शिकता शिकता
नाही, येतो सगळा स्वयंपाक येतो.
करीन ना? हा म्हणजे कमीत कमी तुमच्या तुकड्याचं पाहिलं पाहिजे ना यांचं.
अ, नाही. हो येतो ना येतो ना.
हा हे महत्वाचं आहे, नका शेतात जाऊ द्या.
बरोबर घेऊन जाणार ना मग त्यांचं निदान दोघांचं केलं पुष्कळ झालं.
हा. या दोघांचं केलं तरी लय झालं. आता काय इंजिनियर आहे ह्यो बरोबरच नेणार ना.
हो हो
मग तिथं जेवणाचं पहिला मुद्दा कोणता आहे?
बरोबर आहे. हो नाही बरोबर आहे ना.
जेवणाचा. मग तिकडे काय शेतीचा विषय नाही, नाही तर खाण्यावरच पन्नास हजार रुपये जायचे यांचे.
हो हो नाही नाही असं काही होणार नाही बरं का.
हा म्हणजे एवढं स्वस्त राहिलं नाही ना बाहेर.
नाही नाही येतो.
अं, बरोबर आहे ना.
हा मग ती शंका महत्वाची नाही ना.
मग काय अडचण नाही मग.
मला पण काही प्रश्न विचारायचे.
तुला काय विचारायचं आता? शांत बस.
लग्न मला करायचंय बाबा, विचारून द्या ना मला पण.
शांत बस ना, पाहुणे तिथं काही समजत का नाही तुला?
तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का मी तुम्हाला काही विचारलं तर?
नाही नाही विचार ना.
हा
नाही नाही काही नाही विचारायचं, तोंड बंद कर.
स्वयंपाक येतो तुम्हाला करता?
स्वयंपाक कस काय येईन? मी स्वयंपाक शिकलोच नाही आजपर्यंत, कधी केलाच नाही घरी.
मग मला एखाद्या दिवशी कंटाळा आल्यावर मग नाही करणार का तुम्ही स्वयंपाक?
हॉटेलला जाता त्या दिवशी जेवायला.
पण मला हॉटेलचं नाही, मला तुमच्याच हातचं खायचंय.
शिकलोच नाही म्हणल्यावर करणार कस करणार कस काय? मला येतच नाही.
मग शिकून घ्या, शिकून घ्या.
तू शांत बसती का? हा
बस.
पाहुण्यात माझी चव चव घालतीन. शांत बस.
तोंड बंद कर ना.
समजत नाही <laughs> नाही काय
अरे बाई, आता तुम्हाला कंटाळा आला, तुम्ही हॉटेलवर जाणार नाही जेवायला? जेवायला
अरे मामा काय चाललंय?
अरे ब- बस बाळा बस.
बस बस.
बस ना तू.
हे बाचा आहे बर का.
हा
असं का?
हा हा हा
कुठले पाहुणे ती?
हे पाहुणे होय अं, श्रीगोंद्याचे आहेत.
हा कशाला आले ते?
अरे दीदीला बघायला आलेत ना.
तुला काय डोक्यात सोंबर आहे का मामा? मला लग्न करायचंय तिच्याबरोबर, तुम्ही पाहुणे बोलवता.
शांत बस.
शांत बस म्हणजे?
तू शांत बस, मी म- फटक्यात मुस्कट फोडीन. पाहुण्यांसमोर माझी इज्जत घालू नको. शांत बस.
जमणार नाही मामा, ही मीच लग्न करणार आहे तिच्याबरोबर.
ओ पाहुणे, होय काय चाललंय?
अहो काही नाही काही नाही, ते आमचा दादू चेष्टा करतो, त्याला चेष्टा करायची सवय.
अरे ही चेष्टा असली
अहो अशी कोणची ते कोणची चेष्टा आहे?
अरे ते पोराचा बाप आणि ते हानतेना जोडीन मला.
बोला ना तुम्ही.
अरे असं दाखवलं काय तो? काय गरज होती इथं?
हो पाहुणं, आधीच सांगायचं ना आम्हाला, ही कशाला आलो असतो आम्ही? लाज वाटली पाहिजे तुम्हाला थोडीफार. आमचा अपमान करण्यासाठी बोलवलं का तुम्ही आम्हाला इथं?
माणसं आहेत का काय?
नाही हो तसं काही नाही. आता काय
आता कसं काय नाही तसं काय नाही, ही काय चाललंय?
काय चाललंय हे?
काय चाललंय म्हणजे मला या पोरीसोबत लग्न करायचंय. माझ्या सख्या मामाची पोरगी आहे ती.
ओ पाहुणे काय चाललंय हे?
तुला आहे ना, अरे काय समजत का नाही तुला?
बाबा बाबा तुम्ही कशाला हाणताय त्याला?
हा? हा? समजत का नाही तुला?
बाबा बाजूला.
अरे एवढे चांगला रिश्ता आलता हा, आणि ही मॉडेल आलता का तू? हा मॉडेल आलता अरे हा?
ए, बा, इथं थांब. काय म्हणणं आहे तुझं नेमकं?
तुम्हाला सांगतो, माझ्या ही सख्या मामाची पोरगी आहे आणि मी लग्न तिच्याच बरं करणार आहे.
माग सर जरा थोडा तू काय काय म्हणला तू?
माझ्या ही सख्या मामाची पोरगी आहे आणि मी लग्न तिच्याच बरं करणार आहे.
अरे पार लाज सोडली रे, लाज सोडली. हा
तिला विचारा वाटलं तर कोणाबरोबर लग्न करायचंय.
कोणा संग करायचंय का कारते लग्न?
सांग, तू घाबरू नको.
मला ना बाबा ह्याच्यासोबतच लग्न करायचं.
असं मुस्कर पुरीन ना. हा?
तिला मारायचं नाही.
ए सोड.
अहो काय
काय धिंगाणा चालवला ह्यो? हेचसाठी बोलवलं आम्हाला इथं.
फार चव घातली राव, माझी बी घातली तुम्ही तर. मध्येच नसतून पडलो मी.
मामा, मी लग्न केलं तर हिच्यासोबतच करेन.
विसर विसर स्वप्न बघ.
म्हणलं मग हेच हेच करायचं होतं तुम्हाला. मला कशाला सांगितले पाहुणे आणायला? तोंडावर पडलो मी तर. काय म्हणे ते पोराचा बाप आयला तुमच्यात पडून आहे ना झक मारली पण मुंबई बघितली. तर तुला लय बहिणीचं ते कनवाळा होता, पुळका होता, तर तेव्हा सांगायचं आणि देऊन टाकायची ना ती पोरगी त्याला. कर धंदा.
अहो माहितीच नव्हतं मला हे प्रकार पुढं घडन म्हणून. आता माझी पण इज्जत गेली. आता मलाच माहित नाही ही कार्ट कस काय मध्ये अचानक आलं काय माहिती.
हे माणूस जोडीने ह्याने ना मला पोराचा बाप. हं? काय
पाहुणा
तुला आधी माहिती काढता येत नव्हती का यांची?
आता मी सगळं मला काय माहिती एवढं अंतर काय
आता काय गावात इज्जत राहील आमची?
आता हे हे तो तर म्हणला लय चांगल्या घरची पोरगी आहे, लय मा- भारी माणसं ना, अशी भारी माणसं होती काही.
अहो पाहुणा
नाही, बारीक सारीक विचारायचं का पोरीचं लपड कोणा बरोबर आहे म्हणून.
मामा, मी लग्न केलं तर हिच्यासोबतच करेन आणि तू बी बघतो कोणत्या दुसऱ्या पोराबर लग्न लावून देतो हिचं.
जा जा निघ. आला मोठा कुडाला मला सांगायला.
काय तमाशा झाला भाऊ हे?
लाज वाटली पाहिजे पोरी सांभाळायला. आपले स्व- स्वतःच्याच घरात लक्ष नाही चाललं, दुसऱ्याच्या पोरी दाखवायला. आपली पोरगी काय करते काय नाही ह्याच्यावर कोणी लक्ष द्यायचं? आपणच द्यायचं असतं ना. गावभर हिंडतात तुम्ही आणि पोरी देता तिकडे लफडे करायला सोडून. आमच्यासारखे प्रतिष्ठित माणसं तुमच्या इथं आली, झक मारली आम्ही आमची. पोराला माझ्या पहिल्यांदाच पोरगी बघायला आलो आणि ती बी लफडेवाली निघाली. सगळे शेजारी पाजारी विचारतात माझे, आता काय उत्तर देऊ त्यांना मी? आणि तू तर त्यांच्या गावचा आहे राहणारा.
अरे मस्त सगळं खरे, आता काय करणार, काय काय विचारणार आहे माणूस तरी? पोरगी पाहिली, सगळं पाहिलं, म्हणलं बरं असेल हे. पण हे
आम्ही आमची आई घातली आणि मुंबई बघितली, दुसरं काय इथं आलो झक मारायला.
लाज वाटली पाहिजे बाप म्हणून तरी. प्रत्येक बापाचं मुलीवर लक्षच पाहिजे. लक्ष नाही ना दिलं त्याच्यामुळेच ही पळून जायची धंदे ती. पळून जाऊन तर साध्य होतच नाही काही. तीन दिवसात पोरगी ना माघारी येऊन भांडी घासाय सुरुवात करती. तुला नाही सांगण्यात माझी. अरे तुझ्यासारख्या जितापणी फाशी घेतलेली बरी. चल रे, काय गरज नाही आम्हाला याच्या वाचून. अशा बाशाला छप्पन पुरी आणीन. तू निघाला तिथे दाखवाय आम्हाला असली माणसं.
काय माहिती मला आता एवढं मोठं रामायण घडन म्हणून.
अरे पोरगी सांभाळता येत नाही तुला, जीव दे भाड्या तू. चला र, कवर थांबता इथं आता.
चला.
चला.
काय बाबा लय बेकार वेळ आली माझी.
ही ना सगळं तुझ्यामुळं झालंय.
आऊ, आऊ.
तुला ना तुला जिवंतच गाडी तो जिवंतच गाडी तो तुला.
अ, दाजी झालंय काय? काय वाढत एवढी? काय झालं?
अहो आता तुम्हाला
मला येऊच तरी पाहुणे कुठे गेले?
आता काय सांगू, अहो नाही ते पान उतारा करून गेले ह्या कार्तीमुळं.
अरे पण झालंय काय ते तर सांगा. काय झालं ताडे?
तुम्हाला तसंच झालं दाद्या खरं.
तुला आता कांठा टोला टाकला पाहिजे. मी म्हणत होतो ना पोरींवर लक्ष दे, तुम्ही दहा वेळा सांगत होतो तुम्हाला मी लय वेळा. तू तर म्हणली नाही माही पोरगी तशी नाही ना अशी नाही तशी. अरे झाप्या वानाची. हा
टाक टाक तिला दोन चार फटके टाक जरा.
कोण पोरग होत?
आत्याचा मुलगा.
ए तुझ्याच बहिणीच पोर येणार.
आता काय माझंच नानक बेकार निघलं, त्याला काय करणार आहे?
अरे दाजी तुला कळायला पाहिजे काहीतरी. मग होतं यांचं तर काय पोरग घरी बिरी येत नव्हतं का?
माहितीच नाही मला. जर मला माहिती असतं तर मी ती चोरी आणली नसती ना.
पण मामा, पण पण
तुला एवढं एवढं पाहुणे रावडे बोलूस तर तुला सांगता नाही आलं का बापाला?
कसं सांगणार? मला विचारायचं तरी ह्यांनी विचारलं पण नाही मला, डायरेक्ट बोलून टाकलं.
आता काही बोलू बिलू नको काहीच नको. तुला सांगतो जर तू इज्जत वाचायची असेल ना तर वाजून टाक. त्या बहिणीच्या पाया पड जाऊन, काहीच बोलू नको. चांगलं आहे तिच्या बी घरी, टाक वाजून.
आमचं प्रेम आहे एकमेकांवरती बाबा.
अरे मग झक मारायची ना पाहिली, एवढा काल तमाशाच्या गावात इज्जत घातली कामान धामाची.
एवढी का माझ्या नवऱ्याची इज्जत घालून तू?
मग पहिले सांगता येत नव्हतं का तुला?
हा, आमची इज्जत घालून ठेवली.
हा एवढी इज्जत माझी पार विशीवर टांगली तो. नाही ती पाहुणं काय बोलून गेले.
त्याला यांची चुकी नाही, त्याला तूही चुकी. तू शानी असते ना ती घडत नाही. दुसरी पोरगी दुसरी पोरगी संघ आहे, हिने जर असे कुटाने केले तर उद्याच्याला काय घडन? एवढी तर अक्कल पाहिजे ना तुम्हाला. तू नुसती नटा फाटा आणि बिंदास राहायचं, आपलं पोरींवर लक्ष नाही काय नाही. जाती कॉलेजला जाती पोरगी कोणा संग जाती कोणा संग बोलती काय आहे का विषय?
बरं ऐक ना, मी काय म्हणतोय, तू म्हणतोय ना तसंच करू आपण, देऊन टाकू बहिणीला पोरगी.
मी तर म्हणतो देऊन टाक.
हा ठीक आहे, देऊन टाकू. आता एवढा पान उतारा झालाय माझा.
दाजी
हा
तू एक काम कर दाजी, मग ऐक चल तू आता माझ्या संग चल, आपण जाऊ कार्यक्रम करून टाकू.
हा चालन चालन चला
करायची ना लग्न?
हो
हे तोंडात देवा ठेवून एखादी ह्या आईची गाय बनावा आणायचं वालन.
बरं जाऊ दे, वाजवून टाकू.
अरे काय तू बी दातीच की तो तोंड घेऊन तुला गावात जायला इज्जत आहे का उद्याच्याला?
आता जाऊ दे आता. मी काय म्हणतोय, जी झालंय
तुला दाजी तुला दाजी म्हणायची लाज वाटते, तिला बहीण म्हणायची लाज वाटते.
ऐका, आता तू माझा पान उतारा करायला लागला का? त्यांनी पाहुण्यांनी तर केलीच केली, आता तू पण करायला लागला का?
चल
अरे निदान तू दाजी म्हणून तरी तेवढी तरी इज्जत ठेव.
त्याच्यामुळे मी त्याच्यामुळेच मी तुला आर्या तुऱ्या बोलायला लागलो, कारण तुला पुरी सांभाळता येणार. तुला दाजी म्हणायची सगळं लाज वाटायला लागली.
अरे तुझ्या बहिणीला अक्कल पाहिजे ना. तिला दहा वेळेस सांगितलं मी की पोरींवर लक्ष ठेव. सारखी ना त्या मोबाईल मध्ये बोट असते, काय बघत असती काय माहिती. तिलाच विचार विचार तुझ्या पद्धतीने.
ती जन्माला आली तेव्हा मा बाप रील स्टार होता, तुला माहिती आहे का? चला जा.
खरंच होय, रजिस्टर होते आजवा.
तुझा जाळ झाला तुझा, तुझ्यामुळे एवढं सगळं झालं. हो कर, हो कर, कर तू, हो कर.
हा.